श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सध्या थोडेसे व्हिडिओ माझे वरखाली होत आहेत. वरखालीचा अर्थ कधी येत आहेत कधी नाही, त्याबद्दल सर्वप्रथम तुमची माफी मागते. तुम्हाला सगळ्यांना माझी सध्याची मानसिक स्थिती माहिती आहे, त्यामुळं कधीतरी व्हिडिओसाठी करावेशी वाटतात, कधी कधी नाही. मात्र आजपासून ठरवलं आहे रेग्युलर 2 व्हिडिओ करण्याचा प्रयत्न मी नक्की करणार आहे, कारण आपलं काम ही आपली प्रथम प्रायोरिटी आहे. काम केलं नाही तर आपल्याला कोणीही काही आणून देणार नाहीये. आपल्यावर सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे सर्वप्रथम काम तुम्हाला देणाऱ्या सेवा, तुम्हाला देणारे उपाय हे सगळ्यात आधी, कारण तुमच्या लोकांचे माझ्यावर अगदी माझ्या कुटुंबासारखे म्हणजे माझ्या घरच्यांसारखे तुम्ही माझ्यावर प्रेम करता, त्यामुळे माझंही कर्तव्य बनतं की तुमच्यापर्यंत दररोज चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणं. तर आज मी एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ घेऊन आले आहे, जो सगळ्यांना खूप आवडतो आणि त्याचा फायदा सुद्धा सगळ्यांना खूप होतो. चैत्र महिन्यात चालू आहे तोपर्यंतच हा तुम्ही उपाय सुरू करा, त्याचा फायदा तुम्हाला 100 पटीनं काय 1000 पटीनं होईल. आता हे वर्ष जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे की हे शनीचं वर्ष आहे, म्हणजे 8 अंक या वर्षाची बेरीज आहे आणि त्यामुळे हे वर्ष जे आहे ते शनीचे वर्ष आहे असे मानले जाते. त्यामुळे आपल्याला 8 अंकावर जास्त जोर द्यायचा आहे आणि 8 अंकाकडून जास्तीत जास्त अफर्मेशन आपल्याला युजलाइज करून घ्यायचे आहेत. कसा वापरायचा आहे तो नंबर, नक्की काय करायचं आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे नियम काय आहेत, तर आपण त्याला नियम म्हणजे काय, पिरियडमध्ये करू शकता, सुतकमध्ये करू शकता, ब्रह्मचर्य वगैरे काही गरज नाही, कुठलेही पूजापाठ नाहीत. अगदी साधी सोपी आणि मनापासून प्रार्थना युनिव्हर्सकडे म्हणजे आपल्या ब्रह्मांडाकडे करणे एवढीच याची एक अट आहे की जी काही प्रार्थना कराल ती इतकी पॉझिटिव्हली करायची, इतकं पॉझिटिव्ह बोलायचं की त्यामध्ये तुम्हाला काहीही एकही शब्द नकारार्थी किंवा प्रश्न जो म्हणतो ना आपण, प्रश्नचिन्ह असलेलं एकही वाक्य आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये वापरायचं नसतं. जे काही बोलाल ते माझं काम झालं आहे, मी खुश आहे, असंच तुम्हाला बोलायचं आहे. आता त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला लागेल एक कागद. आता हा कागद कशासाठी, तर हा कागद तुम्हाला तुमची इच्छा लिहिण्यासाठी करायचा आहे. एका वेळेस एकच उपाय लिहायचा आहे. आता माझी इच्छा समजा आहे की माझ्या मुलाचे शिक्षण पूर्ण व्हावे, तर मी कसं लिहिते ते तुम्हाला दाखवते, किंवा माझ्या मुलाचे करिअर उत्तम व्हावे हे मला लिहायचं आहे, तर मी लिहिणार आहे की माझ्या मुलाचे करिअर उत्तम झाले आहे किंवा त्याला जॉब लागला आहे. थोडक्यात चांगल्या पॅकेजचा त्याला जॉब लागला आहे. आणि त्याच्या खाली आपल्याला लिहायचं आहे धन्यवाद युनिवर्स किंवा ब्रह्मांड. तुम्हाला जर लिहिता येत नसेल युनिवर्स तर तुम्ही लिहू शकता धन्यवाद ब्रह्मांड. हे बघा, आता थोडक्यात तुम्हाला दाखवते. आता हे तुम्हाला उलट दिसत असेल कदाचित, मी याच्यावर लिहिलेलं आहे माझ्या मुलाचे करिअर उत्तम झाले आहे किंवा माझ्या मुलाला जॉब लागला आहे, मी खूप खुश आहे असं लिहिलं तरी चालेल त्याच्या खाली. आणि धन्यवाद युनिवर्स. ह्याच्यापेक्षा जास्त मोठ्या इच्छा किंवा मोठ्या वाक्यातल्या इच्छा लिहायच्या नाहीत. युनिवर्सला थोडक्यात आपले म्हणणे पोचले पाहिजे आणि दिवसभरात आपण हे वाक्य किमान 50-100 वेळा तरी बोललो गेलं पाहिजे. आपण कुणाला तरी वाईट साईड बोलण्यापेक्षा किंवा कुणाच्या नादी लागण्यापेक्षा आपल्या इच्छा दिवसभरात 20, 21, 50, 100 वेळा बोला, एकदाच लिहायची आहे. आता मागं तुम्हाला नंबर लिहायचा आहे 888, 3 वेळा 8, 888 हा नंबर तुम्हाला मागे लिहायचा आहे 888. इकडच्या बाजूला इच्छा, मागे 888. कोणत्याही रंगाच्या पेनानं लिहू शकता, शक्यतो लाल आणि काळा पेन वापरायचा नाहीये. आता काय करायचंय, हा जो कागद आहे तो हा उपाय म्हणजे हे लिहिण्याचं काम रात्री झोपताना बेडवर वही पेन घेऊन बसायचं आहे. एक चौकोनी कागद घ्यायचा आहे, कोणवारीही करू शकता, कोणत्याही रात्री करू शकता. तुमची जी काही इच्छा आहे, माझे लग्न झाले आहे, मी माझ्या पतीसोबत खूप खुश आहे, thank you universe. किंवा मला नोकरी लागली आहे, चांगलं पॅकेज मिळत आहे, thank you universe. माझी बदली झाली आहे, हव्या त्या ठिकाणी बदली झाल्यामुळे मी खूप खुश आहे, thank you universe. मला महिन्याला 1 लाख रुपये मिळत आहेत, मी खूप खुश आहे, thank you universe. माझी मुलं अभ्यासात खूप छान आहेत, हुशार आहेत, thank you universe. माझ्या मुलाला चांगली नोकरी किंवा चांगल्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये प्रवेश मिळाला आहे, thank you universe. माझे आरोग्य खूप उत्तम आहे किंवा कुणासाठी करत असाल तर माझ्या पतीचे आरोग्य खूप उत्तम आहे, thank you universe. मागं 888 आज लिहिलं, हा कागद हातामध्ये घ्यायचा, दोन्ही हातामध्ये घ्यायचा, तुमची इच्छा बोलून दाखवायची युनिवर्सला. आणि त्यानंतर रोज म्हणजे 8 वेळा इथं 888 आलं पाहिजे. आज एकदा, उद्या एकदा, परवा एकदा, असं 8 दिवस इथे एकूण 888 आलं पाहिजे. रोज तुम्हाला हा कागद उशीखाली घेऊन झोपायचा आहे. रोजच्या रोज हा कागद उशीखाली घेऊन झोपायचा आहे. लॅमिनेशन करून आणलं तरी चालेल, नाही करून आणलं तरी चालेल.
9व्या दिवशी काय करायचं आहे, पुन्हा एकदा हा कागद हातामध्ये घ्यायचा आहे. तुमची इच्छा जी काही आहे ती पूर्ण झाल्याचं फिलिंग, खूप तुम्ही खुश आहात, भले ते झालं नसेल किंवा झालं असेल तरीही तुम्ही खूप खुश आहात आणि तुमची सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत असं मनात बोलून हा कागद दिव्यावर किंवा मेणबत्तीवर जाळायचा आहे आणि याची जी राख आहे ती हातात घेऊन बाहेर जाऊन वरच्या दिशेला उडवायची आहे. एवढाच आपल्याला प्रयोग करायचा आहे. 8 दिवस करायचा आहे. आजपासून करा, उद्यापासून करा. ज्या दिवशी तुम्हाला इच्छा होईल की मला हा उपाय आजपासून करायचा आहे त्या दिवशीपासून करा. मी आपला एक चैत्र महिना चांगला आहे म्हणून सांगितलं आहे. आपल्याच घरी 8ही दिवस हा उपाय झाला पाहिजे. मध्येच तुम्ही गावाला गेला आहात, दुसरीकडे गेला आहात असं चालणार नाही. तर एकाच ठिकाणी एकाच जागेवर, म्हणजे एकाच ठिकाणी एकाच उशीखाली तुम्हाला रोज हा नंबर ठेवायचा आहे. एका वेळेस एकच इच्छा लिहू शकता. पुढच्या इच्छेला पुढचे 8 दिवस ठेवा, पुढची इच्छा सुद्धा पूर्ण होईल. काही वेळेस तुम्हाला ही इच्छा 2-3 वेळा रिपीट करावी लागेल, म्हणजे एकच इच्छा 24 दिवस 8-8 करून असं करावे लागेल. काही वेळेस 8च दिवसात छोटी इच्छा असेल तर तुमची ती पूर्ण होईल. तर असा हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ खूप उत्तम आहे आणि खूप छान म्हणजे खूप छान पद्धतीनं तुम्हाला याचा वापर होईल अशी आशा व्यक्त करते. त्याचप्रमाणे नवग्रह चौकीबद्दल खूप जण विचारत आहेत, तर आपल्याकडे ही नवग्रह चौकी आहे, ही ह्याची आहे म्हणजे चांगल्यापैकी आहे. ह्याच्यावर नवग्रह चौकीमध्ये तुम्हाला सांगते की काय काय आहे. शुक्रयंत्र, बुधयंत्र, चंद्रयंत्र, त्याचप्रमाणे गुरुयंत्र, सूर्ययंत्र, मंगलयंत्र, राहुयंत्र, शनियंत्र, केतुयंत्र. एकूणच काय तुमचे 9च्या 9 ग्रह सुधारण्यासाठी देवघरात किंवा हॉलमध्ये तुम्ही याची रोजच्या रोज दिवा उदबत्ती ओवाळून कोरडं कुंकू किंवा कोरडं चंदन वाहून पूजा करू शकता. अगदी ओरिजिनल संगमरवरी, ओरिजिनल ह्याची आहे, वूडचे आहे, म्हणजे ओरिजिनल कोणतं असतं ते ओरिजिनल संगमरवरी का काय म्हणतात त्याला, ते आठवत नाहीये मला. त्याचं आहे ओरिजिनल. ह्याला कीड लागणार नाही, याचा भुसा होणार नाही. त्याला चौकीला खाली लाल दिवा लावलेला आहे. तुमच्या घरी जेव्हा पोच होईल तेव्हा फक्त याची कोरडी पूजा करून तुपाचा दिवा उदबत्ती ओवाळायची आणि माझे 9 ग्रह चांगले सुधारू देत अशी तुम्ही प्रार्थना करायची. याची पूजा केल्यावर तुमचे 9 ग्रह चांगले सुधारतील. देवघरात किंवा हॉलमध्ये स्टूलवर वगैरे सुद्धा ठेवू शकता, देवघरात जागा नसेल तर. फक्त हळदी कुंकू आणि फूल याला व्हायचं आहे आणि मनातल्या इच्छा काय असतील त्या बोलायच्या आहेत. तुमचे 9 ग्रह जर स्ट्रॉंग झाले तर तुमच्या आयुष्यात कुठल्याच अडचणी उरणार नाहीत. खूप सुंदर आहे हे आणि खरंच याचा वापर केला तर तुमच्या आयुष्यातले नवग्रह सुधारतील. बाकी कोणत्याही वस्तू हव्या असतील, गेल्या 2-4 दिवसात मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यात सुद्धा बघा आणि त्याप्रमाणे तुम्हाला जे काही हवे ते मागवा. तुपाचे दिवे आहेत, गाईच्या शेणाच्या म्हणजे पंचगव्याच्या पणती आहेत, इवलाय आहे, क्रिस्टल पॅरायूटच्या फ्रेम आहेत ज्या तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. व्यापार वृद्धी पोटली आहे, कुबेर पोटली आहे, बगलामुखी पोटली आहे, वास्तुदोष निवारण यंत्र आहे, वास्तुदोष पोटली आहे. त्याचप्रमाणे शिवपिंड आहे, म्हणजे पारद शिवलिंग जी घरात ठेवलेली खूप चांगली आहे. रुद्राक्षाचं तोरण आहे, रुद्राक्षाची माळ आहे, असंख्य वस्तू आपल्याकडे आहेत, स्वामींची मूर्ती आहे. तर त्या सगळ्या तुम्हाला मागवायच्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू नका, कृपया मेसेज करा. कॉल आले तर मी कट करणार, कॉल उचलणार नाही. जेवढे उचलते तेवढ्यात माझा अर्धा अर्धा तास जातो आणि मग बाकीची कामं राहून जातात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
आई.